नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातल्या आपण टॉपच्या म्हशीचं गोटं दाखवतोय आणि म्हशीचं गोटं दाखवत असताना जातीवंत पंढरपुरी म्हशी कशा असाव्या या आपण या गोट्यावर आल्यावर कळतंय. आणि या गोट्याचे मालक असणारे आपल्यासोबत ज्यांच्या म्हशी जी आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती सांगतील आणि म्हशी कशा असाव्यात याबद्दलही माहिती सांगतील आणि प्रत्येक म्हशीचं काय वैशिष्ट्य आहे एकंदरीत आणि त्यांच्या म्हशी कितीपर्यंत मागितल्या त्या त्या असं एकंदरीत म्हशीचा अभ्यास असणारं मला वाटतंय पंढरपूर तालुक्याच्या शेवटच्या मंगळवेढाच्या काटा म्हणजे मंगळवेढा आणि पंढरपूर सीमेवर आणि मोहोळ तालुक्याच्या सीमेवर असणारं गाव, जिथं असणारे पैलवान समाधान घोडके महाराष्ट्र केसरी झाले असं नळी गाव, त्यांचेच असणारे चुलते या ठिकाणी आहेत आणि त्यांना आपण त्यांचं नाव विचारू. मा नमस्कार, आपलं नाव काय सांगा मामा?
नमस्कार. मंग मंगलदास कृष्णा घोडके.
मंगलदास कृष्णा. ही म्हशी किती किती दिवसापासून आपल्या घरी येत्या?
म्हशी वीस वर्ष झाली आहे ती म्हशी.
वीस वर्ष झालं.
हो, वीस वर्ष.
बर, आपल्या म्हशीचं एखाद्या नाव काय आहे जिनं नाव केलं तुम्ही आता कधीपासून म्हशी एवढं वीस वर्षात एखाद्या म्हशीचं जे नाव वाजले चांगल्या पैशाने विकली गेली आहे?
आपली म्हैस नावाजलेली म्हैस आहे, उड्डाण म्हणायची एक भोरी.
बर बर, किती वर्षाची ती म्हैस?
हम्म. ती लहान असताना वासरू आणलं आपण, साधारण एक आठ नऊ महिन्यात वासरू होतं.
हा, बर
त्यावेळेस आपण एक तीस हजार रुपयाला आणलं होतं, सोलापूरनं आणलं होतं.
बर बर बर. हा हा हा.
अं, तिचं आता बारावं व्याज चालू आहे आपल्याकडं.
बर, त्यावेळेस आणलो तुम्ही एवढं महाग
हा, त्यावेळेस आणलं होतं तीस हजार रुपयाला.
तीस हजार रुपयाला.
हा.
आता ही समोर दिसते ती म्हैस, ही कुठली म्हैस आहे काय, हिचं वैशिष्ट्य जरा सांगा आम्हाला.
हम्म. ही वैशिष्ट्य म्हणजे हे जे वैशिष्ट्य म्हणजे दिसायला काळी कूट म्हैस, पुन्हा अजून दुधाला थानात सडात भरपूर अंतर असेल ती म्हैस दूध सुद्धा भरपूर देते.
हा, बर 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 बर.
पुन्हा दुसरी गोष्ट, तुम्ही माणसाला नुसतं थानात सडात दूध असून बी चालत नाही, त्यात जात लागते, त्यात इस्तार लागतोय मुळचा.
हम्म, मूळचा विस्तार, हिचा विस्तार काय सांगताल आम्हाला?
हिचा इस्तार आहे सोलापूरचे गोळसकरजी मधली,
बर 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 बर. हा,
गोळसकरजीतल्या म्हशीचं
तिथे फोन आण बापू, पळ.
तिचं वासरू आहे ही आप.
गोळच पचलं. हा, बर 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 बर.
हा, गोळसकरापासलं. मग ती वासरू आपण आमच्या भाच्यापासून आणली होती. ही जी आय आणली होती आपण पंचेचाळीस हजार रुपयाला, ती जी सात येत घेतली ती इकलीन वासरू ठेवून घेतलं चाळीस हजार रुपये मध्ये आपण माग, आणि म्हैस इकली त्यावेळेस दोन लाख रुपयाला आपण.
हम्म हम्म. बर बर. किती वर्षापूर्वी विकली दोन लाखाला?
सात येत झाल्यानंतर इकली म्हैस ती, ही जी आहे.
बर बर बर.
हम्म.
बघा, असणारे टॉपची असणाऱ्या पंढरपुरी जातीच्या आपण असणाऱ्या म्हशी बघतोय. आणि एक मिनिट, हे असणाऱ्या म्हशीचं जे वैशिष्ट्य काय आहे मालक सांगते ते आपल्याला. आणि ही म्हैस कशी असावी याबद्दल सांगितलं आणि विस्तार कुठला हे महत्वाचं आहे. ही म्हैस मगापासून आपण बघतोय, माणसं जिकडं बघतील त्या पद्धतीनं बघतील, म्हणजे अशी जातीवंत म्हैस. ही पुढली सांगा आम्हाला.
ही
पुढली आहे ती ती तिची बहीणच आहे म्हणून आपण पाळलेली आहे, तिची बहीण आहे तिच्या पाठ.
ही हिची बहीणच आहे काय? बर बर बर.
हा हा
ही ब- किती वेताची काय?
हे पहिला रोज आहे. आपण जर गाब गेली नव्हती, कोठा जरा लहान असल्यामुळे जरा औषध पाणी करून जरा कोठा स्वच्छ करून गाब घालवली.
बर बर बर. ही आता पुढली सांगा आम्हाला.
ही उड्डाणची रेडी आहे.
उड्डाणची रेडी.
हा,
उड्डाण उड्डाण म्हैस तुमच्यापाशी जी आणलेली स्व- म्हणजे कुठून आणली होती तुम्ही?
ही ना भोरी सोलापूर <coughs> उडान.
आता ही रेडी साधारण आपल्यापाशी किती किती दिवसाची आहे?
ही आता दाताला चौशे आहे आणि दुसरी आता आहे आता.
चौशे. बर, काय मागणी विकायला काढली होती का ही?
हे काढले मी आपण काढली नाही, पण येऊन मागते ती साडे साडेतीन लाखापर्यंत मागडली आपण.
बर, मागितली.
हा,
बघा, ही साडेतीन लाखापत्र मागणी झालेली आपल्याला या ठिकाणी रेडी बघायला मिळते. बघा, ही नाक तुरा बघा काय म्हणजे बघण्यासारखी म्हैस असते.
ही आहे ते ती मायलिकी ते दोन
ही दोघी मायलेकी त्या.
बोहरी आणि
ही सुरुवातीची म्हैस आहे का तुमच्या इथली?
ही सुरुवातीची बोहरी उडान म्हणाय.
बर बर. उडान नावाची म्हैस असणारी.
ए उडान उडान.
आणि कुणापासून आणली होती? गोळसकर
ही गोळस परदेशी बसली नाही, बाळू लाल बुंद्र्यापासून आणलंय वासरू
बाळू लाल बोंद्रे. हे कुठले आहेत?
सो सोलापूर मधली.
सोलापूर. बर बर बर. बघा, ह्या म्हशीचं नाक कसं असतं, एखाद्या जातीवंत मसराची ओळख काय आहे तर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. त्याच्या पुढली सांगा आम्हाला कुठल्या रेडीचे?
हे ती ही जीच रेडी आहे, ही आहे ती.
हिचीच रेडी आहे काय?
हा,
बर बर बर. ही असणारी टॉपची पंढरपुरी असणारी ही म्हशी एकशे बडकर. ही हाले काय?
ही हाल्या बोहरीचा झाल्या, उड्डाण उड्डाणचा झाल्या.
बोरीचा हाले आहे काय? बर बर
हा
बर बर. हे अशा असणाऱ्या टॉपच्या हाल्या या ठिकाणी आणि या बोरीचा हाले म्हणजे हे पैलवान घराणा आणि पैलवानाने म्हशी अतिशय जोरदार, अतिशय देखण्या म्हशी सांभाळलेल्या आहेत.
नंदू, हे तो उभा राही
ही म्हैस बघा कशी बघते. पंढरपुरी म्हशीबद्दल काय सांगचाल बापू?
बोलाय.
जरा पंढरपुरी म्हैस म्हणजे नेमकं काय असतं आणि काय नाद आहे?
पंढरपुरी नाद म्हणजे कसं आहे माहिती आहे का थोडक्यात, ह्यांचं दूध सुद्धा चांगलं असतं, सगळं चांगलं आहे.
हम्म
जे लई दिखावी म्हैस जर असली तर तिला फक्त दूध बी बघायचं भरपूर पाहिजे तिला, नुसता दिखावपणा बी नको आहे.
हा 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 हा. बर बर बर.
ह्यांना दूध बी भरपूर आहे आणि दिखावपणाही भरपूर आहे,
हा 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 हा. बर
एवढं वैशिष्ट्य वैशिष्ट्य आहे याचं.
बर बर. आता पंढरपुरी जर म्हैस ओळखायची झाली आमच्यासारख्या नवीन घेणाराला तर काय म्हणून कशी ओळखायची पंढरपुरी?
हम्म
काय तिच्या खुणा आहेत त्या, काय वैशिष्ट्य आहे तिचं?
तिच्या खुणा म्हणजे ही जी कपाळ जी आहे ही कपाळ स्वतः चढून पाहिजे, ही नाकाचा चेहरा पाहिजे असा त्या म्हशीचा.
हा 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 हा.
हा, नुसतं कपाळ सपाट नको आहे,
बर बर बर. कपाळ स- कपाळ सपाट नकोय, नको, चढ असला पाहिजे,
नकोच आहे अजिबात. हा, चढ असला असा टिंगूळ पाहिजेलच.
टिंगूळ पाहिजे, चेंडू.
आता त्या आता त्या उड्डाणला बघा तुम्ही कसं आहे कपाळ, हे हे रतन आहे.
हा हा हा. हे ही रूप आहे, ही रतन आहे काय? बर बर.
हा हम्म
म्हणजे असं रूप असलं पाहिजे पंढरपुरी म्हशीचं, असं
हा आणि शिंग असं बेलण्यागत पाहिजे गच्छातनं, हे असं बेलण्यागत शिंग पाहिजे, चाप शिंग नको आहे.
गच्च्यात बेलल्यागत पाहिजे. हा, चापशिंग नकोय
आणि त्यात त्यात बी गवळारमध्ये फरक आहे, चाप शिंगी बी गवळार असते असते.
असते ती. हा हा. बर बर.
पुन्हा शिंगाला कधी तासायचं नाही, शिंग मऊ कधी करायचं नाही, का तर शिंग असतानाच बारीक असते, जर टक्कर लागली तर वगैरे एखाद्या वेळेस टोला दिला का शिंग मोडतंय.
हा हा. करायला मोडत. हो हो.
शिंग कधी कट करायचं नाही वरनं, शिंग गवळार म्हैस म्हणजे शिंगाळू असते.
शिंगाळा असते.
भरपूर जेवढं शिंग लांबत असेल तेवढं तिचं रूप चांगलं असते म्हशीचं.
रूप चांगलं.
मग काही लोक कशी ती व्यापारी लोक कट करते, ती पुसून घेते शिंग, तीच करायला नसते कधी.
बर, आता आपल्यापर्यंत गोट्यावर एवढे दिवस झाला अनुभव आहे तुमचा, आतापर्यंत एखादी म्हैस किती किमती हायेस्ट केली आपण, विकली त्या का?
आपण ऐकलं नाही, फक्त या भुरीचा हल्या ऐकला एक लाख अकराला ऐकला ते हा तेरा महिन्याचा.
बर, हाल्या तेरा महिन्याचा उगा हाल्या.
हा एक लाख अकराला ऐकला.
बर बर.
काशीगावच्या अण्णा काकानं हल्या नेला.
हे आपण असणार आहे बघा घोडके पैलवानच्या म्हशी बघतोय आणि माणसं सुद्धा त्याला जातीवंत सांभाळणारी लागते, ती पारखी सुद्धा जातीवंत लागते ती. आणि पंढरपुरी म्हशी सांभाळत असताना ते ढीगभर सांभाळण्यापेक्षा एकच सांभाळो, पण असं चांगलं सांभाळो. यांचा हाली सुद्धा लाखाच्या पुढं इतक्यात. म्हणजे अशा मंगळ मंगळवेढा आणि पंढरपूर मोहोळच्या सीमेवर असणारा नळी गावामधून आपण हे आपल्याला दाखवलेलं आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण टॉपच्याच म्हशी दाखवतोय आतापर्यंत. आपला वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर नावाचा जो चॅनल आहे, आतापर्यंत आपण महाराष्ट्रातल्या टॉपची म्हशीचा शोध घेतोय आणि जेवढ्या जेवढ्या जातीवंत म्हशी आहेत तेवढ्या असणाऱ्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा आज आपण आज म्हशी पंढरपुरी म्हशी कशा आहेत याबद्दल या घोडके पैलवानी अतिशय सुंदर माहिती सांगितली आहे आणि म्हशीची पारख कशी असेल याबद्दलही सुद्धा माहिती आपल्याला विस्तृत मिळेल. धन्यवाद पैलवान, आमच्याशी या वादळवाट चॅनलवर तुमच्या जातीवंत म्हशीचा गोटा दाखवल्याबद्दल.
नमस्कार.
नमस्ते.